सेकंद 50 पॉईंट.
2 मिनिट 21 सेकंद 50 क्रोम पॉईंट. जोडी मालकाचं, जोडी चालकाचं स्वागत आहे.
किती नंबरची गाडी आहे?
संस्कार पोटल्यांची आहे का?
4.
4 नंबरची जोडी आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मनोहर हरमळे, देवदे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी यांची जोडी आहे. ही देखील एक नामांकित जोडी आहे. सुट्टी मेकर साठी आहे तर 4 नंबरची जोडी आहे.
4 नंबरची.
4 नंबरची. मनोहर हरमळे यांची जोडी आहे. 4 नंबरची जोडी आहे. 4 नंबरचा साज मैदानामध्ये दाखल झाले. एक नामांकित जोडी आहे. बंटी आणि वशा यांची जोडी आहे. नामांकित जोडी आहे. सुट्टी मेकर साठी आहे तो भाऊ उत्तम भाऊ चव्हाण. एक नामांकित असा जॅकी आहे. सुट्टी मेकर साठी सुद्धा नामांकित असं आहे. एक जबरदस्त जोडी म्हणावं लागेल.
हॅलो, उत्तम पाटील, सुट्टी मेकर उत्तम पाटील आणि राजूबाई. बघा, अत्यंत या नंबरची जगदे पाटीलची गाडी आहे. बघा, उत्तम बाईंचं कौशल्य कोणाला लागल आणि ह्या गाडीचं कौशल्य. हो, ओके ओके.
जबरदस्त, अतिशय सुंदर. जवळजवळ 30-35 मिनिटाचं अंतर पार केलं अतिशय. अरे बघा काय पांढऱ्याने गोंड्या टाकल्या बघा जागेवर. ड्रायव्हरने आपलं पूर्ण काम करण्यात हँडल सुरू केलंय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. अरे एक बैल चालून चालत नाही, दुसऱ्याची साथ असावी लागते. दुसरा बैल चालून चालत नाही, तेवढ्या ताकदीला जाकी असावा लागतो. नुसते बैल आणि जाकी असून चालत नाही, चनक्ष तेवढाच पद्धतीने शिट्टी मेकर असावा लागतो. ही एक नामांकित जाकी आहे, नामांकित अशी जोडी, हरमल यांची जोडी, बंटी आणि वशाची जोडी परत्यांच्या दिशेला लागली. अतिशय सुंदर जोडी गेले. पाहूया जोडी किती सेकंद मध्ये, किती मिनिटामध्ये पार करते. अजूनही मला वाटतं 1 मिनिट, 1 मिनिट 26 सेकंद आणि 94 क्रोमचा पहिल्यावरती पहिलाच विराजमान आहे. अतिशय अशी सुंदर अशी जोडी जाऊन आले वारंग यांची जोडी. यानंतर ही 4 नंबरची जोडी गेले, ती हरमा यांची जोडी गेले. एक नामांकित मला वाटतं जोडी परतीच्या दिशेला लागलेली आहे. अतिशय सुंदर आहे, अतिशय चनक्ष असा ड्रायव्हर आहे, नामांकित ड्रायव्हर आहे. ड्रायव्हरने आपलं हा काम चालू बंद केले, दोन्ही हाताने हँडल सुरू केले. ये वर्ष येऊ दे, येऊ दे, जोरात, अतिशय जोरात, जबरदस्त, जबरदस्त. अरे वा, सुंदर, सुंदर, अतिशय सुंदर, अप्रतिम असा जवळजवळ जबरदस्त
बाजू व्हायचंय.
अतिशय सुंदर हँडल सुरू केले, ड्रायव्हरने हँडल सुरू केले. ये वर्ष अतिशय सुंदर, एक नामांकित असा ड्रायव्हर आहे.
1 मिनिट 30 सेकंद 22 पॉईंट.
1 मिनिट 30 सेकंद 22 क्रोम.